हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रदोष तिथी आहे त्रयोदशी. उद्या पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सकाळी सात वाजून सतरा मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सा सायंकाळी सहा वाजून आठ मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प आता आपण या पंचांगाच्या आधारे सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक थोडेसे अक्षत, एक फुल वा फुलाचे पाकळी घ्यायचे आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानाम शोभन नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे कृतिका नक्षत्रे सिद्ध योग्य कौलव करणे प्रदोष शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणामध्ये सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरचा जर संकल्प आपल्याला सोडायचा असेल, करायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या विधीचा त्यात उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधी जी सेवा आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुख, शांती आणि समाधानाने भरून जाईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले जानेवारी दिनांक तीन, सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले जानेवारी तीन जानेवारी दिनांक चार आणि पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. मित्रांनो, आता दुसऱ्या भागामध्ये पाहूया मुहूर्तांच्या. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो माघ मासाशिवाय आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक दोन, तीन, चार, पाच, सहा आणि आठ. वास्तुशांतीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी तीन, चार, सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एक. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सत्तावीस जानेवारी दिनांक तीन, चार आणि आठ. पण यात आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. याशिवाय आपण त्यांच्या अवतारांची देखील प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडितामार्फतच करू शकता. मित्रांनो, जर घरी आपल्याला शिवलिंग स्थापित करायचे असेल त्यासाठी नियम आहेत, ते नियम पाहूनच आपण हे कर्मकांड करावे, अन्यथा मंदिरात शिवलिंग स्थापन करावे. मित्रांनो मित्रांनो आता वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते हे आपणास मी सांगत आहे. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, आजचा वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाहीये मित्रांनो. दिन विशेष कारण नक्षत्र दोष आलेला आहे. दिन विशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे, अर्थात त्रयोदशी व्रत आहे. हे प्रदोष व्रत जे शिवभक्तगण करत असतील त्यांनी कृपया दिवसभरामध्ये फळे आणि त्यांचा रस, दूध आणि दुधाचे पदार्थ घ्यायचे आहे. तिखट आणि मीठ अजिबात खायचं नाही, अन्यथा आपला प्रदोष व्रत भंग पावेल मित्रांनो. मित्रांनो, दिवसभर आपल्याला शिव मंत्राचा मंत्र जप करायचा आहे, माळे विना करायचा आहे, उठता बसता चालता बोलता काम धंदे करता करता मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. यासाठी स्पेशल बैठक मारून बसायची गरज नाही. तसेच मित्रांनो, प्रदोष होताच, प्रदोष काळ जवळ येताच आपण स्नान वगैरे शुद्धी करून जवळच्या शिव मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावर रुद्राभिषेक युक्त अशी पूर्णपणे सोळा उपचाराने पूजा करायची आहे आणि त्याच ठिकाणी मंत्र जप देखील करायचे आहे. दान धर्म करता येत असेल तर करायचे, जर संधी मिळाली तर, अन्यथा घरी येऊन आपल्याला हे व्रत सोडायचे मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. आपल्याला जर नवीन काही यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू कसे राहील यावर जास्त लक्ष द्या, अन्यथा दोष आपल्या नावे लागू शकतो. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात आपली जी महत्वाची जी कामे ती जर होत नसतील, रखडत असतील तर कृपया ती तसेच ठेवा आणि इतर वेळेत ती पूर्ण करण्याचे प्रयत्न करा मित्रांनो, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही, म्हणून आपण इतर वेळेत त्या हे जे महत्वाचे काम आहे ती पूर्ण करायची आहेत मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधी विधिवत कर्मकांड जे आहे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.